bhatambrakilla पाहण्यासाठी आलो आहे. गाव भातांब्रा, तालुका भालकी, जिल्हा बिदर. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवसाचे औचित्य साधून आज आपण भालकीमधील हा किल्ला पाहण्यासाठी आलो आहे. भुईकोट आहे, छोटेखानी किल्ला आहे व सध्या नूतनीकरणाचे काम चालू आहे. सुंदर किल्ला आहे. सर्व गडफेरी आपण करू. त्यानंतर आपणाला एकूण या गडावर बुरुज पाहिले तर एक मी उभा येतो, एक दोन तीन चार पाच सहा सात ते आठ बुरुज आपणाला पाहायला भेटतात. आपण आता या तटबंदीवरून फिरत असताना आपणाला या ठिकाणी जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी या आपल्या बंदुकीचा मारा करण्यासाठी जंगया वगैरे व्यवस्थित अशा पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी या नूतनीकरणाचे काम चालू असल्यामुळे गडाचे सौंदर्य पुन्हा अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. खूपच सुंदर बोलावं लागेल याला. बसव कल्याणचा किल्लासुद्धा असंच रिस्टोरेशनचं काम करत होत आहे तिथेही. आणि आपण आता या बाहेरच्या बुरुजावर आता आलो आहे, या कोपऱ्यातल्या बुरुजावर. आणि या ठिकाणी जर आतील भाग पाहिला तर पूर्ण व्यवस्थित असा पाहायला भेटत आहे. या ठिकाणी एक विहीरसुद्धा आहे समोर आणि तो आतील भाग तसा आत गेल्यानंतर आपण पाहू. या बुरुजावर आता जाऊ. या बुरुजावर आहे. अशाच सर्व बुरुजांची जी रचना आहे ही अशी आहे, एक समान. आणि या बुरुजावरून आपणाला किल्ला पुन्हा व्यवस्थित पाहता येतो. एक दोन तीन, तसेच हा एक चार पाच सहा आणि सात, सात बुरुज आहेत एकूण. बाहेरच्या बाजूस भातांब्रा हे गाव व्यवस्थित पाहायला भेटत आहे. छोटेखानी गाव आहे, खूपच सुंदर आणि आजूबाजूला भात शेती वगैरे पाहायला भेटत आहे. भालकीपासून सात किलोमीटर लांब व बसव कल्याण या किल्ल्यापासून साधारण हे अंतर चाळीस किलोमीटर आहे. एक तासामध्ये आपण पोहोचून जातो किल्ल्यावर. प्रत्येक बुरुजावर आतमध्ये चढण्यासाठी व्यवस्थित असा मार्ग आहे व तसेच आपणाला आता बुरुजामध्ये सुद्धा पहारेकऱ्यांच्या या आपणाला इथं असे बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या पाहायला भेटतात. हा जो आतील वाडा आहे तो वरून आपणाला असा पाहायला भेटत आहे. मुख्य प्रवेशद्वार बंद करण्यात आला आहे. या ठिकाणावरून सुद्धा आपण वर येऊ शकतो. या ठिकाणी एक बुरुज आहे, हा सुद्धा असाच सेम आपण जो अगोदरचा पाहिला त्याच पद्धतीचं हे सुद्धा काम आहे. हा पाण्याचा हौद आहे. भालकी किल्ल्याचा हा मुख्य भाग समोर पाहते आणि आपण या किल्ल्याची सफर करत आता या शेवटच्या बुरुजावर पोहोचू. याची रचना पाहिली तर खूपच सुंदर आहे. आता या बुरुजावर जाता येत नाही, नाही मार्ग नाही जाण्यासाठी.
बसवकल्याणचा किल्ला, भातांब्राचा किल्ला, भालकीचा किल्ला व तिथून पुढं पाच किलोमीटर रामेश्वर या ठिकाणी असणारा किल्ला एका दिवसात पाहून होतात.
बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या व यासह पूर्ण पाहायला भेटत आहे. इथून वर वर जाण्याची सोय आहे. सुंदर असं रेस्टोरेशनचं काम चालू आहे किल्ल्याचं. लवकरच किल्ला चांगल्या सुस्थितीत पाहायला भेट आपणाला.
बिदर जिल्ह्यामध्ये एकूण दहा किल्ले आहेत. बसवकल्याण, भातंब्रा, भालकी, रामेश्वर, कोटगयाल, मुधोल बुद्रुक, बिदरचा किल्ला, हापशीकोट व त्याच्यानंतर हनकुनी या ठिकाणी किल्ले आहेत.
हे मुख्य आकर्षण किल्ल्याचे.
समोर खाली महादरवाजा आहे.
किल्ल्याला चारी बाजूने व्यवस्थित असा खंदक आपणाला पाहायला भेटतो. वरील टॉप बाजू सुद्धा जायला रस्ता आहे.
बसवकल्याणचा किल्ला जेवढा भव्यदिव्य आहे तेवढाच हा सुद्धा भातंब्र्याचा किल्ला आहे आणि याला खंदक आहे व आतील बाजूस सध्या नूतनीकरणाचे काम चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या किल्ल्याचे सौंदर्य आणखीनच खुलून येणार आहे. आपण या भागात आल्यानंतर बसवकल्याणचा किल्ला हा भालकी जवळच आपणाला भालकीचा किल्ला आहे. तसेच तिथून पाच किलोमीटर लांब रामेश्वर टेकडीवर छोटेखानी रामेश्वरचा किल्ला आहे, तो पाहावा. तिथून अठ्ठावीस किलोमीटर लांब कोटगयाल या गावामध्ये एक किल्ला आहे. त्याच्यानंतर तिथून जवळच असणारा मुदुल बुद्रुक या ठिकाणी एक किल्ला आहे. तिथून साधारण चाळीस किलोमीटर लांब बिदर हा प्रसिद्ध असा किल्ला आहे. तिथून दोन किलोमीटर लांब हापशीकोट हा एरिया आहे. त्या ठिकाणी एक आपणाला भुईकोट किल्ला पाहायला भेटतो. तो पाहून झाल्यानंतर हनकुनी या गावामध्ये आपणाला एक साधारण साठ ते पासष्ट किलोमीटर लांब हुमनाबादपासून सात किलोमीटर लांब एक भुईकोट किल्ला आहे, तो पाहावा. तो पाहून झाल्यानंतर साधारण तालुक्याच्या शहरामध्ये आपणाला चितापूरचा भुईकोट किल्ला पाहायला भेटतो. असे हे एकूण आपणाला बिदर जिल्ह्यामध्ये दहा किल्ले पाहायला भेटतात. हुमनाबादमध्ये सुद्धा एक किल्ला आहे, परंतु त्याची आमच्याकडे माहिती नाही, परंतु आम्ही पुढच्या दौऱ्यामध्ये तोही करू. असे आपणाला एकूण बिदर जिल्ह्यामध्ये दहा किल्ले पाहायला भेटतात. या सर्वांचा आपण जरूर अभ्यास करावा ही एक विनंती. व ही सर्व आपण आपल्या महाराष्ट्राच्या सीमेला लागून आहे, त्याच्यामुळे या भागात बऱ्यापैकी महाराष्ट्रीयन माणूस आहे, त्यामुळे आपणाला जागोजागी कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. तर असा हा आपला ऐतिहासिक किल्ला आहे. बसव कल्याणपासून साधारण हे अंतर चाळीस किलोमीटर लांब आहे. पुण्याहून साधारण हे अंतर चारशे किलोमीटर आहे. परंतु एका दिवसामध्ये आपण पुण्याहून निघून सर्व बसवकल्याणचा किल्ला, भालकीचा किल्ला आणि भातांब्र्याचा किल्ला हा एका दिवसात आपला पाहून होतो. तसेच आपणाला भालकी या गावामध्ये भालकेश्वर महादेवाचे मंदिर आहे, त्या ठिकाणी आपली राहण्याची सोय होते. अतिशय सुंदर मंदिर आहे व त्याच्या बाजूला बारव आहे, समाधी आहे आणि भालकीचा भुईकोट किल्ला आहे. या वास्तू आपणाला भालकी शहरामध्ये पाहायला भेटतात. भालकीचा किल्लासुद्धा भव्यदिव्य आहे, त्याचाही आपण जरूर अभ्यास करावा ही एक विनंती. व आजूबाजूला आणखी भरपूर असे अवशेष पाहायला आहेत, वास्तू, प्राचीन वास्तू आहेत, त्याचाही आपण निश्चितच अभ्यास करावा. रामेश्वर या भालकीपासून पाच किलोमीटर लांब rameshwartekdi वर एक गिरिदुर्ग किल्ला आहे, तोही सुंदर आहे, तो निश्चितच करावा हीच एक विनंती. तर भेटू पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल. आपणाला बिदर जिल्ह्यातील सर्व किल्ले आपल्या या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.